काल उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी दादरमधील हनुमान मंदिरामध्ये त्या ठिकाणी आरती केली आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना अक्षरशः कामाला लावलंय. मात्र त्याआधी एक दिवस आधी उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा काल एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाचं जे काय थुथांड, जे काय हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांचं सुरू असतं, तोंडी लावण्यापुरतं जसं हिंदुत्व असतं, त्यावरून फटकेबाजी करत असताना त्यांनी सांगितलं की काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या मोदी जी यांच्याशी समर्थकांनी असं एक वातावरण तयार केलं होतं की युक्रेन आणि जे काय रशिया यांचं युद्ध होतं ते नरेंद्र मोदीजी यांनी एक फोन करून थांबवलं. आता त्यावरून बरीच टिंगलटवाळी झाली होती. त्याचा संदर्भ देत उद्धव ठाकरे यांनी काल असा प्रश्न उपस्थित केला की तुम्ही एवढं मोठं काम एका फोनवर करू शकता, तर मग बांगलादेशमध्ये हिंदू लोकांची मंदिरं जाळली जातात, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतोय, मग देशाचे पंतप्रधान गप्प का बसलेत? तोच मुद्दा इकडं मुंबईमध्ये आणत त्यांनी एक बातमी दाखवली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सरकार येईपर्यंत, सत्ता येईपर्यंत हिंदुत्वाच्या नावाने नुसतं आरडाओरडा करायचा आणि एकदा सत्ता आली की त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करायचं. आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की दादरमधील 80-90 वर्षापासून त्या ठिकाणी हमालांनी बांधलेलं एक हनुमानाचं मंदिर आहे. त्या मंदिराला रेल्वे खात्यानं, रेल्वे डिपार्टमेंटनं त्या ठिकाणी ते मंदिर, ती जागा अनधिकृत असून ती आमची जागा असून त्या ठिकाणी हमालांना बांधलेलं हनुमानाचं मंदिर आम्ही पाडणार आहोत, कारण ती जागा आमची आहे, त्या जागेवर तुम्ही कब्जा कसा काय केला असा प्रश्न उपस्थित करणारी नोटीस धाडकन पाठवली. त्यानंतर हा विषय उद्धव ठाकरे समोर घेऊन आले. त्यानंतर ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच उद्धव ठाकरे यांनी हा पवित्रा घेतला आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे जे काय पोपटपंची करणारे असतील, किरीट सोमय्या असतील, चित्राताई वाघ असतील, हे सगळे धडाधड धडाधड उद्धव ठाकरे यांच्यावर अक्षरशः तुटून पडले. मात्र तो आम्हाला अधिकार आहे नाही हा मुद्दा दुसरा, मात्र सत्ता आल्यानंतर बरोबर अशा मुद्द्यांना तुम्ही बगल कसा काय देता असं म्हणत त्या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये त्यांनी आरती केली. पण आरती करण्याला कोणाचा विरोध असण्याचं काही कारण आहे. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की त्यांचे बोलघेवडे पोपट असणारे किरीट सोमय्या अवतरले. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांच्या भाषेमध्ये, आता त्यांची भाषा कशी आहे हे काय सांगायची गरज नाही, त्या भाषेमध्ये त्यांनी टीका करायला सुरुवात केली की त्यांचा राम निघून गेला म्हणून त्यांना राम आठवला. मात्र त्या ठिकाणी किरीट सोमय्या यांनी एक स्टेटमेंट दिलं की मी सुद्धा हनुमानाचा भक्त आहे आणि उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे जे काय हनुमानाची आरती करणार होते त्यांच्याबरोबर एक तासाआधी मी सुद्धा हनुमानाची आरती करणार का, तर मी सुद्धा हनुमानाचा भक्त आहे. मुद्दा असा मित्रांनो, हनुमानाचं मंदिर या महाराष्ट्राचा विचार केला तर प्रत्येक गावामध्ये आहे आणि हनुमंतांची ओळख हे हनुमान हे शुद्ध ब्रह्मचर्य आहेत, ब्रह्मचार्य म्हणून त्यांची ओळख आहे. आता किरीट सोमय्या यांची ओळख काय आहे हे तुम्हाला तर सांगण्याची गरज नाही. किरीट सोमय्या यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ सोशल मीडियावर आला होता. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की किरीट सोमय्या यांच्यासारखाने आपण सर्वात मोठे हनुमानाचे भक्त आहोत म्हणून आपण त्यांच्या आधी एक तास आधी जाऊन आरती करणार आहोत असं म्हणणं हे किती म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि त्यामुळं खरं तर याच्या पाठीमागचं जे राजकारण जे आहे ते भारतीय जनता पक्षाला हादरवून सोडणार आहे. कारण उद्धव ठाकरे हे जोपर्यंत काँग्रेस यांच्यासोबत होते तोपर्यंत त्यांना हिंदुत्वाविषयी प्रखरपणे बोलता येत नव्हतं आणि त्यामुळे भाषणाची सुरुवात करत असताना सुद्धा उद्धव ठाकरे लोकसभेच्या वेळेस देशभक्तांनो नात्या माझ्या महाराष्ट्र प्रेमी जनतांना असं म्हणत होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी आता स्पष्ट केलं की ते महानगरपालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. मुद्दा असा आहे की आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी हनुमान मंदिराचा प्रश्न उपस्थित केल्यानं भारतीय जनता पक्षाच्या बुडाला आग लागण्याचं नेमकं कारण काय, त्यांच्या बुडाला झोंबण्याचं नेमकं कारण काय, याचं कारण हे मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणात दडलंय. कारण भाजपला आता हे स्पष्ट झालंय की उद्धव ठाकरे हे स्वतंत्ररित्या जर का महानगरपालिकेच्या आखाड्यामध्ये उतरले तर त्यांच्या प्रचाराचा मुख्य अजेंडा हा हिंदुत्व असेल आणि त्यामुळं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकामध्ये हिंदुत्व या मुद्द्यावरून त्यांच्या समोर कुठला प्रतिस्पर्धी नव्हता. कारण उद्धव ठाकरे हे जरी असले तर ते काँग्रेससोबत होते, त्यामुळं त्यांना त्या भूमिका मांडण्यासाठी थोडीशी अडचण येत होती. आता स्वतंत्ररित्या मैदानामध्ये जर उतरले आणि असे मुद्दे जर का उचलून धरले तर अडचण हे भाजपची होणार, अडचण ही एकनाथ शिंदेची होणार आणि त्यामुळंच की काय त्यांना फार मायलेज मिळू नये म्हणून घाई गडबडीमध्ये लगेच रेल्वेच्या अधिकाऱ्याने, म्हणजे मी तुम्हाला जे म्हणलं की गल्ली ते दिल्लीपासून उद्धव ठाकरेंनी सगळ्यांना कामाला लावलं, धाडकन लगेच रेल्वेच्या मुख्य अधिकाऱ्याने हातानंच त्या ठिकाणी टाईप करून मीडियामध्ये प्रसिद्ध केलं की नाही नाही ती आम्ही नोटीस आता स्थगित करत आहोत आणि मंदिर वगैरे कुठेही पाडलं जाणार नाही. याला म्हणतात पॉवर. आणि त्यामुळं नुसतं एक मुद्दा एका मिनिटात मुद्दा उचलला आणि गल्ली ते दिल्ली की भाजप उद्धव ठाकरे यांनी कामाला लावली. त्यामुळं आता महानगरपालिकेच्या निवडणुकी होईपर्यंत हिंदुत्वाचा मुद्दा उद्धव ठाकरे जोरकसपणे उचलून भाजपला गुडघ्यावर आणणार हे मात्र नक्की दिसतंय. बाकी तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.